हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या बॅक पार्टची कटिंग कशी करायची हे पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॅक पार्टची स्टिचिंग योग्य पद्धतीने कशी करायची हे पाहणार आहे. सर्वप्रथम आपल्याला मेन फॅब्रिक सरळ ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवून नेकची स्टिचिंग करून घ्यायची आहे. नेकची स्टिचिंग झाल्यानंतर आपल्याला पाव इंचाचं अंतर सोडून कटिंग करून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने कटिंग करताना व्यवस्थित तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. नेकची कटिंग झाल्यानंतर छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. पहा अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे कट दिल्यामुळे काय होतं तर नेकची फिनिशिंग सुंदर येते आणि परफेक्ट पद्धतीने तुमचा नेक रेडी होतो. त्यासाठी पहा अशा पद्धतीने नंतर आपल्याला बॅकची नेकची कटिंग झाल्या स्टिचिंग झाल्यानंतर आपल्याला अस्तरच्या कापडावरती एक टीप दाब टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला फिनिशिंग सुंदर करता होईल, आपली फिनिशिंग सुंदर होईल गळ्याची. त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही मिळून एक टीप देऊन घ्यायची आपल्याला गळ्याला. पहा डीप टीप देऊन झाल्यानंतर तुम्हाला समजेल मी असं का सांगितलं की पहिल्यांदा अस्तरच्या कापडावरती टीप देऊन घ्या, खूप सुंदर फिनिशिंग येतं अशा पद्धतीने जर आपल्याला नेक रेडी केला तर तुम्ही. त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे फिटिंग करताना किंवा आपण ब्लाऊज स्टिचिंग करताना आपल्याला काही प्रॉब्लेम्स येणार नाही. असं जर केलं नाही तर आपलं खालचं जे मेन फॅब्रिक असतं ना तर ते गोळा वगैरे होऊ शकतं, नंतर स्टिचिंग करताना चुन्या वगैरे पडू शकतात. त्यासाठी पहा अशा पद्धतीने माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत ज्या तुम्हाला स्टिचिंगमध्ये नक्की मदत होईल, ज्याची तुम्हाला स्टिचिंगमध्ये नक्की मदत होईल. पहा अशा पद्धतीने माझं मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईन करून झालेलं आहे. त्यानंतर आपण एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. नेहमी कटिंग करताना मेन फॅब्रिक जे आहे ते आपल्या अस्तरपेक्षा एक पाव इंच ते अर्धा इंच एक्स्ट्राचंच कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून जर तुम्ही नवीन जर शिवत असाल तर नंतर आपल्याला मेन फॅब्रिक कुठेही कमी वगैरे पडू नये किंवा त्यासाठी आपण मेन फॅब्रिक नेहमी एक्स्ट्रा कट करायचा आहे आणि अस्तर आहे ते नेहमी आपल्याला परफेक्ट मापाप्रमाणेच कटिंग करून घ्यायचं असतं. कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला टक्साची स्टिचिंग करून घ्यायची आहे. बघा टक्स मारून घ्यायचे आहेत कशा पद्धतीने मी मारते. जसं आपलं माप असेल जसं माप असेल ब्लाऊजचं त्याप्रमाणे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत साडेतीन चार साडेचार इंचावरती. पहा अशा पद्धतीने. आणि अर्धा इंच प्रत्येकाला अर्धा इंच या साईडला टक्साचं जे आपण मार्किंग केलं असतं त्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला टक्साचं माप द्यायचं आहे आणि वरती चार इंचावरती. पहा अशा पद्धतीने. नंतर आपण या ब्लाऊजला लेस लावून घ्यायची आहे गळ्याला. गळ्याला लेस लावून झाल्यानंतर आपण कमरपट्टी लावून घेऊन घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने कमरपट्टी आणि कमरपट्टी लावून झाल्यानंतर नॉड वगैरे असेल तर त्याला आपण गोंडे वगैरे लावून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. पहा किती सुंदर आपला बॅक पार्ट फिनिशिंगसोबत रेडी झालेला आहे. पहा अगदी परफेक्ट पद्धतीने गोंडे पण किती सुंदर आलेत. पहा पहा गोंडे पण किती छान आहेत. माझा हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून जर माझ्या व्हिडिओची एखाद्या मैत्रिणीला जर आपल्या मदत झाली मदत झाली तर मलाही खूप छान वाटेल. कारण या व्हिडिओमध्ये मी खूप सुंदर आणि स्टिचिंगसाठी आपल्याला उपयुक्त अशा खूप साऱ्या आणि सोप्या टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेल्या आहेत तुमच्याशी. पहा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you.